हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो इथे मी रेडी झालेली आहे आणि गाडीमध्ये सुद्धा बसलेली आहे. मी आणि माझे मिस्टर दोघेसुद्धा आम्ही बाहेरगावी जात आहे. कशासाठी जात आहे ते तुम्हाला समोर व्हिडिओ बघितल्यानंतर कळेलच. सो आम्ही लवकर गाडीच्या टायरमध्ये हवा भरली आणि लगेचच आम्ही जाण्याकरता निघालो. सो आमच्यासोबत एक फॅमिलीसुद्धा येत आहे. त्यांना पिकअप करण्याकरता आम्ही त्यांच्या घरी गेलो. सो फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे. या आहे सुजाता वहिनी, सुजाता गडलिंग, सोबतच त्यांचा मुलगा, सोबतच त्यांचे ड्रायव्हर आणि दादासुद्धा आहे समोरच्या सीटवरती. आम्ही सगळे मिळून बाहेरगावी जाण्याकरता निघालेलो आहे. ते कुठे जात आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. आज मौसमसुद्धा खूप छान आहे. मौसमचा नजारा बघत आणि छान मस्त गाडीमध्ये गाणे ऐकत आम्ही प्रवासाला निघालेलो आहे. सो फायनली आम्ही आम्ही अमरावतीला पोहोचलो आहे. आम्हाला अमरावतीला यायचे होते. ते कशाकरता ते तर एक सरप्राईजच आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच कळेल. त्याकरता व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. सो इथे आम्हा सर्वांना खूप भूक लागलेली होती, त्यामुळे आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो आणि मस्त जेवणाचा ताव मारला. आम्ही सर्व मस्त गप्पा गोष्टी करत जेवणाचा आस्वाद घेतला. आपले फ्रेंड्स मंडळी जर आपल्यासोबत असेल आणि प्रवास करायचा असेल तर प्रवासाचा आनंद हा दुप्पट होतो. त्यासोबतच जेवणाची मज्जासुद्धा खूप वेगळी असते. ते माहोलच एकदम भारी राहते. सो फायनली आमचे जेवण झाले आणि आम्ही ज्या कामासाठी आलेलो होतो अमरावतीला ते काम करण्यासाठी गाडीत बसलो आणि पुन्हा प्रवासाच्या दिशेने निघालो. इथे माझे मिस्टर मागच्या सीटवरती बसलेले आहे आणि ड्रायव्हर दादा जे होते त्यांना गाडी चालवायला सांगितलेली आहे. नेहमी ते गाडीत चालवत असतात, त्यामुळे त्यांना मागच्या सीटवरती बसायला मिळत नाही. त्यामुळे आज त्यांनी संधीचा फायदा घेतला आणि मागच्या सीटवरती मस्त आरामामध्ये आमच्यासोबत प्रवास केला. सो फायनली आम्ही दादाच्या एका मित्राच्या ऑफिसमध्ये पोहोचलो. सो दादाचे मित्र ऑफिसमध्ये नव्हते, त्यामुळे आम्ही त्यांची वाट पाहत त्यांच्या कॅबिनमध्ये बसलो. त्यांचं हे ऑइलचं ऑफिस आहे. त्यांच्याकडे विदर्भस्तरीय ऑइल फ्रँचायझी आहे. त्याबद्दल त्यांनी थोडी माहिती सांगितली आणि त्यानंतर आम्ही लगेचच ज्या कामासाठी आलेलो होतो ते काम करायसाठी गेलो.
फायनली आम्ही ज्या कामासाठी आलेलो होतो अमरावतीला, ते काम करण्यासाठी आम्ही शोरूममध्ये पोहोचलो. शोरूममध्ये पोहोचल्यानंतर तुमच्या लक्षातच आले असेल की आम्ही शोरूममध्ये कशाकरता आलेलो आहे. सो फायनली येथे दादांनी एक कार बुक केलेली होती, ते आम्ही आज घेण्याकरता आलेलो आहे. तुम्ही बघू शकता त्यांनी महिंद्राची कार बुक केलेली आहे. कारचं नाव तर मला आता आठवत नाही, पण कार खूप छान आहे. आतमधून तिचं लुकसुद्धा खूप छान आहे आणि बाहेरून पण एकदम भारी दिसत आहे. येथे ताई कारची पूजा करत आहे. तुम्ही बघू शकता ही ताईंनीच घेतलेली कार आहे. दादांनी आणि ताईंनी त्यांची कार पिकअप करण्याकरता आम्ही त्यांच्यासोबत गेलेलो होतो. त्यांचे आणि आमचे एकदम घरेलू संबंध आहे, फ्रेंड्स विथ फॅमिली. ताईंनी छान गाडीची पूजा केली. आपल्या गाडीची पूजा करायची फिलिंग वेगळीच असते, ते मला माहीत आहे. आम्हीसुद्धा जेव्हा नवीन गाडी घेतलेली होती तेव्हासुद्धा आम्हाला खूप आनंद झाला होता आणि नवीन वस्तूचे पूजन करणं याची तर फिलिंगच एकदम भारी असते. येथे सर्वांनी एक एक करून गाडीची पूजा केली. हा आहे ताईचा मुलगा विहांग, याने सुद्धा पूजा केली. सोबतच भाऊनी पूजा केली, ड्रायव्हर दादानी पूजा केली, मी सुद्धा पूजा केली आणि माझ्या मिस्टरांनी सुद्धा पूजा केली. अशा प्रकारे गाडीची छान आम्ही सर्वांनी पूजा केली. गाडीचे लुक पहा किती छान दिसत आहे, एकदम भारी जबरदस्त असे गाडीचे हे महिंद्राचे मॉडेल आहे. खूप अट्रॅक्टिव्ह अशी ब्लॅक कलरची गाडी यांनी घेतलेली आहे आणि खूप खूप सुंदर सुद्धा दिसत आहे. सो आम्ही सर्वांनी मस्त गाडी बघितली आणि आता सर्व गाडीमध्ये बसून एक ड्राईव्ह करता निघालेले आहे. आम्ही बाहेरच थांबलेलो होतो. जेंट्सपैकी सर्व गाडीमध्ये बसले आणि एक ट्रायल घेण्याकरता निघाले. सो आम्ही नवीन गाडीमध्ये बसलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि दादा आणि माझे मिस्टर ते आमच्या गाडीमध्ये येत आहे. आम्ही समोर निघालेलो आहे आणि ते आमच्या पाठीमागे येत आहेत. त्यां गाडीत बसल्यानंतर ताईंनी सांगितलं की आपण कौंडण्यपूरला जाऊ आणि गाडीची पूजा करू. सो फायनली आम्ही कौंडण्यपूरला पोचलेलो आहे.
हे आहे कौंडण्यपूरचं अंबिका माचं मंदिर. तुम्ही बघू शकता, हे मंदिर खूप प्रसिद्ध आणि जुने आहे. इथे दुरून दुरून भक्त लोक दर्शनाकरता येत असतात. आम्ही सुद्धा छान दर्शन केले. संध्याकाळ झालेली होती आणि मंदिरामध्ये गर्दीसुद्धा नव्हती, त्यामुळे आमचे खूप खूप छान दर्शन झाले. सो अशा प्रकारे अंबिका माता देवी मंदिरामध्ये आम्ही दर्शन केले आणि त्यानंतर लगेचच घरी जाण्याकरता निघालो, कारण भरपूर वेळ झालेला होता आणि आम्हाला लवकर घरीसुद्धा पोहोचायचे होते. अशा प्रकारे.